जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. हा जो व्हिडिओ आहे हा चोरवड गावातील श्री गुरुदत्त मंदिर उदघाटन सोहळा व श्री गुरुदत्त मिरवणूक सोहळा कशा प्रकारे आनंदात पार पडला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाबा बंगाला फिरून आला रनात भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नात भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. हो खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नात भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र. भूतावाळाही घाबरी त्याला ननाथ भगव्या कफनीवाला. भूतावाळाही घाबरी त्याला ननाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. अलख निरंजनाची आरोळी, त्यांच्या काखेमध्ये हाय झोळी. भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. अलख निरंजन, अलख निरंजनाची आरोळी, त्यांच्या काखेमध्ये हाय झोळी. भस्म लावून या कपाळी, माळ रुद्राक्षाची गळी. आवाज चिमट्याचा हा झाला ननाथ भगव्या कफनीवाला. आवाज चिमट्याचा हा झाला ननाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला.
घेता नाथांचं हे नाव, हाक देता घेती धाव. नाथ भक्त हा संजीव लावतो बॉबी शाही राजीव. हो, घेता नाथांचं हे नाव, हाक देता घेती धाव. नाथ भक्त हा संजीव लावतो बॉबी शाही राजीव. आकाश शरण तुम्हाला आला न नाथ भगव्या कफनीवाला. आकाश शरण तुम्हाला आला न नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कफनीवाला.